New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
श्री ना बा बालमंदिर व विद्यामंदिर इचलकरंजी येथे दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षानिमित्त आषाढी एकादशीचं औचित्य साधून पारंपरिक शालेय दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री ना बा एज्युकेशन सोसायटीचे प्रेसिडेंट श्रीनिवास बोहरा व चेअरमन कृष्णाजी बोहरा हे होते. तसेच शाळा समिती अध्यक्ष श्रीकांत चंगेडिया यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. कार्यक्रमास उपमुख्याध्यापक एस व्ही पाटील आणि पर्यवेक्षक आर डी पिष्टे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सरस्वती पूजन व पालखी पूजन करण्यात आलं. त्यांनी विद्यार्थ्यांना रूढी परंपरा जपण्याचे महत्त्व सांगितले. विद्यार्थ्यांनी संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, विठ्ठल रखुमाई यासारख्या वेशभूषेत पारंपरिक दिंडीत सहभाग घेतला. बालचमूंनी सादर केलेल्या रिंगण सोहळ्याने उपस्थितांचे विशेष आकर्षण जिंकले. शाळेपासून गावभागातील विठ्ठल मंदिरापर्यंत पारंपरिक पद्धतीने बैलगाडीतून दिंडी काढण्यात आली. मंदिरात सर्वांना विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेण्याची संधी मिळाली. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक जयश्री पाटील यांनी केले. सूत्रसंचालन रेखा गायकवाड यांनी केलं, तर आभार प्रदर्शन संगीता सटाले यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापिका शारदा भगत व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सहकार्य केलं. दिंडी सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये भक्तिभाव, अनुशासन व परंपरांचे महत्त्व अधोरेखित झाले.